नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेनवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये म मोठ्या प्रमाणावरती घसरण पुन्हा एकदा पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला थोडाफार बदल झालेला पाहायला होते. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पाहू की आज कोणत्या शेतमालाच्या दरामध्ये बदल झालेला पाहायला मिळतात. ची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती स्वीटकॉर्नची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते चार ते पाच रुपयापासून देखील स्वीटकॉर्नसाठी दर पाहायला होतात. मार्केटमध्ये मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण स्वीटकॉर्नसाठी पाहायला मिळते. सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, गावरान सीताफळाची मोठ्या प्रमाणावरती आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर बरेच दिवसापासून सीताफळाची मागणी कमी होताना पाहायला मिळते, त्याचबरोबर आवकही आपल्याला वाढताना पाहायला मिळते. तर दरही आज पुन्हा एकदा घसरलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये सीताफळाचे दर जे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला सीताफळाचे दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते, परंतु मागणी कमी झाल्याचा पर्यंत परिणाम आपल्याला गावरान सीताफळाच्या दरावरती बरेच दिवसापासून होताना पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे ते पंचवीस रुपयापर्यंत, तर हलक्या माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटच्या दरामध्ये देखील आज घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते, त्याचबरोबर दर हे आज कमी झालेले पाहायला मिळतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तैवान तसेच व्ही एन आर पेरूसाठी साधारणतः दर जे ते पंचवीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला होतात. बरेच दिवसापासून पेरूची आवक मोठ्या प्रमाणावरती मार्केटमध्ये पाहायला मिळते, त्याचबरोबर दर हे आपल्याला साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पेरूसाठी पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, बरेच दिवसापासून कलिंगडच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते तेरा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे येते दोनशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलकी माल जे येते पन्नास ते साठ रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर मीडियम क्वालिटीमध्ये मीडियम साईजमध्ये शंभर ते एकशे पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते उच्चांकी दोनशे तीस रुपयापर्यंत पाहायला होते.
आज मार्केटमध्ये लिंबांची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती देखील आज घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते पंचवीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी दहा ते पंधरा रुपयापासून देखील लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे ते सोळा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी चार ते पाच रुपयापासून देखील टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात, परंतु एकाच दुसऱ्या बक्कलसाठी देखील आपल्याला पंधरा ते सोळा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. सरासरी मार्केट जर पाहिलं तर बारा ते तेरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती टोमॅटोची विक्री होताना पाहायला मिळते. सुपर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये असेल तरच पंधरा ते सोळा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे येते पंचवीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील फाफडाचे दर पाहायला मिळतोय. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतोय. परवळची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये परवळसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते चाळीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. भुईमुगची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भुईमुगसाठी पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत, हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पाच ते सहा रुपयापासून देखील बिटांचे दर पाहायला मिळतोय. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी पन्नास रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. मार्केटमध्ये हलक्या मालांची मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः दर जे येते दहा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक मोठ्या प्रमाणावरती मार्केटमध्ये असल्यामुळे दर जे आहे ते आपल्याला कमी पाहायला होते. त्याचबरोबर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा ते वीस रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतात. तर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते अठरा ते वीस रुपयापासून देखील हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला होतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर वांग्यांसाठी पाहायला मिळतो. हलके माल जे ते पंचवीस रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. तर वांग्याच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा होताना पाहायला मिळते. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. पावट्याची क्वालिटीनुसार चा चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील पावट्याचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नव्वद ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सोळा ते अठरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे सहा ते सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी चार रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे ते सहा ते दहा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. तर गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत आपल्याला गावरान कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरच्या दरामध्ये आपल्याला चार ते पाच दिवसापासून सुधारणा पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सोळा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतोय. हिरव्या मिरचीची आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः सोळा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. ज्वाला मिरचीची आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आज कांद्यांचे आवक या ठिकाणी आपल्याला स्थिर आहे, त्याचबरोबर दरही आपल्याला स्थिर पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये बारा ते चौदा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्याची विक्री होताना पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती जे आवक जे आहे ते आपल्याला हलक्या मालांची आवक मार्केटमध्ये होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर नवीन कांदाही आपल्याला थोडाफार आवक मार्केटमध्ये आपल्याला झालेली पाहायला मिळते. आज पाहू शकता मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ जी आहे ते खरेदीसाठी मोठ्या प्रमाणावरती कमी झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः डच गुलाबसाठी क्वालिटीनुसार साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. जिप्सफलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील दर पाहायला होते. एका दुसऱ्या बक्कलसाठी ऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत देखील दर पाहायला होते. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते वीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीची आवक या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी वीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळते.
आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते दहा रुपयापासून देखील आस्टरचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे येते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते तीस ते चाळीस रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. बिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत जर हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे भरपूर फळांचे दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीचे दर जे आहे ते साधारणतः दोन रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हलके माल जे ते या ठिकाणी आपल्याला आवक हलके माल जे आहे ते आवक पाहू शकता. हलक्या मालांची विक्री देखील आपल्याला होताना होत नाही आहे. या ठिकाणी आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला आज पासलीवरती देखील पाहायला मिळतोय. झेंडूची आवक आज मार्केटमध्ये पुन्हा एकदा वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे येते अठरा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. एका एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सुपर क्वालिटी मालासाठी अठरा रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील झेंडूचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सेंट व्हाईट शेवंतीसाठी ऐंशी तर भाग्यश्री शेवंतीसाठी पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे येते पंधरा ते वीस रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत, तर हलके माल जे येते पंधरा ते वीस रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला मिळतात.